नवयुग मित्रमंडळाच्या वतीने नवरात्र उत्सवाचा पाचवा दिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सिंधी समाजाने या ठिकाणी एकत्रित येऊन देवीची महाआरती केली. माजी नगरसेवक तसेच नवयुग मित्रमंडळाचे अध्यक्ष रमेश आंब्रे आणि माजी नगरसेविका स्नेहा आंब्रे यांच्या पुढाकाराने गेली दोन दशकाहून अधिक काळ सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडाविषयक आणि आरोग्यविषयक क्षेत्रात केलेल्या कार्याची परंपरा आजही एकविसाव्या वर्षात पदार्पण केल्यानंतर या ठिकाणी जोपासली जाते. नवसाला पावणाऱ्या देवीची ख्याती दूरवर पसरली असून अनेक भाविक या ठिकाणी मोठ्या श्रद्धेने दर्शनाकरिता दाखल होत आहेत. शुक्रवारी देवीची पाचवी माळ होती. त्यानिमित्ताने सिंधी समाजातील नागरिकांनी एकत्रित येऊन देवीची महाआरती केली. नवयुग मित्र मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे हे मंडळ समाजाच्या लोकांना एकत्रित घेऊन चालते. या मंडळात दररोज वेगवेगळ्या समाजाचे मान्यवर येऊन महाआरती करतात. त्यामुळे येथे एकोप्याचं वातावरण दिसून येतं. त्यामुळे मंडळाचे संस्थापक रमेश आंब्रे यांचे विभागात सलोख्याचे संबंध असल्याचे जाणवते. या देवीच्या दर्शनाला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, भाजप प्रदेश सचिव महासचिव माधवी नाईक यांनी उपस्थिती लावली होती. तर ठाणे जेलचे उपअधीक्षक विकास कापडे व इतर मान्यवरांची इथे उपस्थिती लाभली. यावेळी उत्तर भारतीय समाजाद्वारे सुंदरकांडचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं होतं.
भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, मराठा आंदोलक श्री रमेश आंब्रे यांची गेल्या अनेक वर्षापासून देवीचा महोत्सव, नवरात्रोत्सव या ठिकाणी आयोजित केला जातो आणि मी दरवर्षी ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या नवरात्रोत्सवाला भेट द्यायला येत असतो. अतिशय चांगली आणि खूपच सुंदर अशी देवीची मूर्ती ते ह्या ठिकाणी बसवत असतात आणि या परिसरातील प्रामुख्याने म्हणजे पूर्ण आमचा हा जो परिसर आहे पोखरण दोन पासून तिगुजिनी वाडीपर्यंतचा, त्या परिसरातील जनताच नव्हे तर आसपासच्या परिसरातील जनतासुद्धा दर्शनासाठी मनोभावे येत असतात. रांगा लावून ह्या ठिकाणी देवीचं दर्शन घेत असतात आणि देवीचा आशीर्वाद घेत असतात. सामाजिक कार्य या परिसरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने करत असताना रमेश आंब्रे आमच्या ताई आंब्रे यांच्या पत्नीसुद्धा ह्या परिसराचं नेतृत्व भारतीय जनता पक्षाच्या नगरसेविका म्हणून ते करत आहेत. त्यामुळे अशा सगळ्या चांगल्या उपक्रमांना त्यांचा सहकार्य नक्कीच असतं आणि या भागाचा आमदार म्हणून किंवा ह्या भागाचा आमदार झाल्यानंतर मी मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच ह्या ठिकाणी आलो. त्यामुळे रमेश आंब्रे यांच्या माध्यमातून माझा सन्मान जो करण्यात आला त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि असंच सामाजिक उपक्रम मी भविष्यामध्ये सुद्धा राबवित राहा. प्रताप सरनाईक नेहमी तुमचा सहकारी, तुमचा भाऊ म्हणून तुमच्या सोबत राहील अशी ग्वाही देतो. मागणे काही नाही, फक्त देवीनं जे काही प्रताप सरनाईकनं आतापर्यंत दिले तर भरपूर दिलेलं आहे. फक्त माझं एकच मागणं आहे आणि सगळ्या आमच्या महाराष्ट्रातील तमाम नेत्यांची सुद्धा हीच मागणी आहे की राज्यामध्ये जे दुष्काळाची परिस्थिती आहे ते लवकरात लवकर त्यावर मात करण्याची संधी आमचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे साहेबांना द्या आणि लवकरात लवकर ह्या दुष्काळावरचं सावट दूर करून गोरगरीब आमचे जे शेतकरी आहेत, पूर परिस्थितीमुळे ज्यांचे अतोनात हाल झालेले आहेत, त्यांना भरीव मदत केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून मिळू दे. कारण नेहमीच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आमचे महायुतीचं सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठीशी राहिलेलं आहे आणि भविष्यामध्येही ती पाठीशी राहील. ह्या शेतकऱ्यांना पूर्वपदावर आणण्यासाठी आणि मी तर धाराशिवचा पालकमंत्री आहे, त्यामुळे या सर्व समस्त शेतकऱ्यांना पूर्वपदावर आणण्यासाठी जे काही सहकार्य करायचं तेवढे सहकार्य आम्ही निश्चितपणे करू. वेळ प्रसंगी आमच्या खिशातले पैसे खर्च करू, पण शेतकऱ्यांना मात्र आम्ही न्याय मिळवून देऊ, ही आमची भूमिका आहे आणि त्या मार्गातनं आम्ही आता वाटचाल करतोय.
पासून आभार मानते आणि अभिनंदन करते. गेली अनेक वर्ष आपली इथली जी नाळ आहे लोकांची ती जोडून ठेवण्याकरता वेगवेगळे उपक्रम ते राबवत असतात. देवीचा उत्सव तर अप्रतिम डेकोरेशन, खूप चांगली सजावट अशा दृष्टीने ते साजरी करत असतात. इथलं सगळं जे आपलं एक हिंदू वातावरण आहे, मग दहीहंडीचा सण असू देत नाहीतर नवरात्र असू देत, पण त्या सगळ्यामुळे इथलं जे वातावरण आहे ते प्रसन्न ठेवण्याचा त्यांचा नेहमीच प्रयत्न असतो. त्याच्यामुळे त्यांचे मनापासून अभिनंदन करते आणि या निमित्ताने देवीच्या दर्शनाला आली आहे. महाराष्ट्रावर आलेलं जे संकट आहे, अतिवृष्टीचं जे संकट आहे ते दूर व्हावं आणि सरकारच्या सगळ्या मदती वेळेत लोकांपर्यंत पोहोचाव्यात आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर ह्याच्यातनं सुटका मिळावी अशी देवीचरणी प्रार्थना करते.
पाचवा दिवस आहे नवरात्र उत्सवाचा. तर आपण आज सिंधी समाजाचा एक कार्यक्रम ठेवलेला, तर त्यांनी सिंधी समाजाच्या लोकांनी त्यांच्या पद्धतीने देवीसाठी त्यांची एक भेट म्हणून त्यांनी भजन ठेवलेलं. तसंच आता आपण बघालच तर आता उत्तर भारतीय तर्फे म्हणजे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते लोक त्यांचं देवीसाठी पूजन करतायत. तसंच असंच आपण दरवेळेला करतो, म्हणजे दर दिवशी हा एक प्रोग्राम आपण ठेवलेला आहे प्रत्येक समाजाचा.
सर्वांना सुख समृद्धी आनंद लाभून दे. आज सिंधी समाजाचा इथे महाआरतीचा कार्यक्रम होता. सिंधी समाजाने खूप मोठा एक त्यांनी एक सांगितलं की नवीन मित्रांमुळे आमची एक संस्था स्थापन झाली. त्यांनी गेल्या वर्षी तर खूप मोठा प्रोग्राम केलेला. मी राजूभाई ते जे अध्यक्ष त्यांचे राजू त्यांचा मी खूप खूप आभारी आहे. त्यांनी आपल्या मंडळाचं नाव खूप मोठं त्यांनी घेतलं, त्यामुळे मी त्यांचा आभारी आहे. तसं आमचे उत्तर भारतीय लोक आहेत, त्यांचा आज रामचरित्र कथा आहे, त्यांचा बघा तुम्ही खूप जल्लोषात आणि आनंदात वातावरण आहे आणि असं ते कार्य चालवावं ही देवीच्या पाया मी प्रार्थना करतो.
Federation of Association of Sindhis of Thane के रिप्रेजेंटेटिव्स हैं। मैं आपको सबसे बड़ी बात ये बताना चाहता हूँ कि हमारी फेडरेशन की स्थापना जो पिछले साल हुई, वो आमरे साहब के इनविटेशन के बाद ही हुई। अगर वो इनवाइट नहीं करते तो शायद हमारी फेडरेशन ही फॉर्म नहीं होती। उनका जो इनविटेशन आया लास्ट ईयर की आके आप कुछ अपने समाज की तरफ से कहें और करें, तो हमने इसलिए लास्ट ईयर प्लान किया कि हम महाआरती करेंगे, जो इस साल भी हुई। लेकिन वो महाआरती की वजह, महाआरती करेंगे लेकिन किस बैनर में करेंगे, तब वो कंफ्यूजन था। तो हमारी फेडरेशन का स्थापना हुआ अमृतसर के इनविटेशन के बाद। Federation of Association of Sindhis of Thane हमारी एसोसिएशन है, जिसमें सब एसोसिएशन के मेंबर हैं। हमने उसके अंडर में लास्ट ईयर सबसे पहला प्रोग्राम जो हमारा हुआ था, वो सर के यहाँ महाआरती हुई थी हमारी। उससे हमारे प्रोग्राम चालू है। अभी काफ़ी इस साल में किए, एक काफ़ी बड़ा कार्यक्रम ओपन लेक पे किया, जहाँ हमारे तीन चार दिन में पचहत्तर हज़ार सिंधी आए थे। हमने अपना सोहनी सिंध टू पॉइंट ओ किया था। तो मैं शुक्रगुजार हूँ आमरे साहब का कि उनका न्योता नहीं होता तो शायद हमारी फेडरेशन नहीं थी। इस साल भी उन्होंने बड़े मन से, बड़े प्यार से, बड़े लगन से हमको कहा, आइए, करिए। हमने कहा, कोशिश करते हैं, जो सबसे बेस्ट होगा हम करेंगे। धन्यवाद।